यांचा आजपर्यंतचा जीवनपट आपल्या समोर मांडलेला आहे. या प्रेक्षकांमध्ये असे अनेक जण असतील ज्यांनी अमितदादा घाग यांचा जीवनपट जवळून पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. यामध्ये अशा असंख्य अडचणीवर मात करत अमितदादा घाग इथपर्यंत पोहोचले आहेत. त्यांनी आपल्या आयुष्यात बरेचसे असे अडथळे, संकट यांच्यावर मात करत इथपर्यंत पोहोचले. त्यांनी त्यांच्या आयुष्यात ज्या गोष्टी केल्या, मग त्या कुरिअर प्रत्येकाच्या घरोघरी किंवा इतर ठिकाणी देणे असो, आपल्या रोहाच्या भाजी मंडईमध्ये भाजी विकण्याचंही काम केलेलं असो, पण आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो. या समाजात आपण जन्म घेतलेला आहे, या समाजाचे आपण ऋणी आहोत, या समाजासाठी काहीतरी देण्यासाठी जन्माला आलो आहोत. हा एकच विचार आणि ध्यास मनात घेऊन त्यांनी अविरत कार्य चालू ठेवलं आणि या कार्याची पोचपावती अशा क्रिकेट सामने, अशा असंख्य शेवटच्या घटकापर्यंत असणाऱ्या माणसापर्यंत, विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या माणसापर्यंत, चांगल्या विविध खेळांमध्ये विशेष नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या खेळाडूंपर्यंत त्यांचा आवाज, त्यांना एक चांगलं प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्याचं काम त्यांनी आजच्या वाढदिवसाच्या पर्यंत केलेलं आहे आणि हे काम अविरत त्यांचं चालू राहील अशी मला पूर्ण विश्वास आहे. त्यांच्या वडिलांनी त्यांच्याच ग्रामपंचायतमध्ये त्यांच्या हयात प्रमाण सालगडी म्हणून काम केलं आणि आपला मुलगा त्याच ग्रामपंचायतमध्ये वारंवार शासकीय पद्धतीने, लोकशाही पद्धतीने निवडून जाऊन काम करू शकतो, त्यापेक्षा अभिमान एखाद्या बापाला काय वाटू शकतो. असं अनेक विकासाची किंवा अनेक लोकउपयोगी काम करून अमितदादा घाग आज इथपर्यंत पोहोचलेला आहे. हा संघर्ष इथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग हा सहजासहजी नव्हता, तो फार कठीण होता. पण या प्रेक्षकांमध्ये, या खेळाडूंमध्ये आलेल्या सर्व माणसांचे विशेष योगदान आहे. तुमचे प्रेमरूपी आशीर्वाद कायम त्यांच्या सोबतीला राहिले, त्यामुळे ते इथपर्यंत पोहोचू शकले. हे असे हे वारंवार त्यांचे उद्गार कायम राहिलेले आहेत. तुम्ही असेच प्रेम आमच्या लाडक्या अमित दादांवर ठेवावे असा माझा पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद. तर पुढील चालू असलेल्या मॅचचे सूत्रसंचालन करावे कॉमेंटेटर आमचे मित्र डाके.
खरोखर अतिशय सुंदर आपण साहेबांचे गुणगान घातले, कारण व्यक्तिमत्व तसं असलं की मित्रांनो बोलणं सुद्धा बरं वाटतं, कारण व्यक्तिमत्वाची जी उंची आहे खरोखर आज ही स्पर्धा बघा अमितजी घाग साहेब अजूनपर्यंत उपस्थित आहेत. कारण हल्ली आम्ही अनेक ठिकाणी स्पर्धेला जातो, कुणाचा वाढदिवस झाला 11 ते 12 वाजेपर्यंत आयोजक किंवा जे वाढदिवस असतो ते थांबतात, त्याच्यानंतर तुम्ही स्पर्धा खेळवा पुढे. परंतु या साहेबांचं मी पाहिलं की जवळून स्वतः सुद्धा स्पर्धा पाहत आहेत आणि त्यांची फॅमिली सुद्धा, आणि खरोखर मी निश्चितच त्यांचं कौतुक करेन. अशा स्पर्धा आपण ठेवत राहावे जेणेकरून आमच्या खेळाडूंना खरोखर एक चांगला प्लॅटफॉर्म मिळेल. धन्यवाद सर. तर पुन्हा एकदा घेऊन बोलतोय दीपेश महाडिक, चौंडेश्वरी कडसुरे संघाचा हा सुद्धा स्फोटक खेळाडू मैदानात. ग्राउंड नंबर 2 वर Chinchmata Borli Panchtan संघ, हा संघ सुद्धा या वर्षीच्या हंगामात खरोखर सुरुवात तर छान केलेली आहे, म्हणजे एंड सुद्धा छान होणार. ग्राउंड नंबर 2 वर पहिला पुकार गावदेवी मुंडानी जय हनुमान वाशी, आपल्याला पहिला पुकार क्वार्टर फायनलच्या लढतीसाठी. आताच्या लढती खूप महत्वाच्या आहेत. अर्थात ग्राउंड नंबर 2-1 वर जो चालू आहे हा क्वार्टर फायनलचा सामना आहे. जो संघ विजय होईल तो बक्षिसास पात्र होईल. समोरच्या झगमगत्या ट्रॉफ्या तुम्हाला दिसत आहेत. नमो चषक 2024 त्यातली एक तरी ट्रॉफी आपल्या नावावर जाणार. अशी अतिशय महत्वाचा सामना, अर्थातच क्वार्टर फायनल, जिंकणार तो बक्षीस पात्र ठरणार ग्राउंड नंबर 1 वर. सन्माननीय अमितजी घाग सर, आपल्याला आज वाढदिवसाला शुभेच्छाचा वर्षाव झालेला आहे आणि आता मात्र हीच ओ हो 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 जबरदस्त खेळ पाहायला मिळतोय ग्राउंड नंबर 1 वर. रोखला गेलाय वारो. Gavdevi Roth Budruk संघ आतापर्यंत छान खेळलेला आहात. ही वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची, अस्तित्वाची लढाई आपण खेळत आहात. जिंकला तर जिल्हास्तरीय स्पर्धेत उद्या सोशल मीडियावर झलकणार आपण. अथर्व बाईत आपल्याला काहीतरी करावं लागेल आपल्या संघासाठी. Gavdevi Roth Budruk खरोखर Gavdevi Roth Budruk संघ तुमचं मी येथे अभिनंदन करेन. या वर्षाची जी अजिंक्य स्पर्धा झाली अर्थातच पेझारी येथे, त्यावेळी आपण अंतिम सामना खेळलेला होता हे विसरून जमणार नाही रोहेकरांना. असा हा Gavdevi Roth Budruk संघ जिल्ह्याची अजिंक्य स्पर्धेत अंतिम सामना खेळणं म्हणजे खाऊ नाही मित्र. अंतिम सामना झाला अर्थातच जबरदस्त सामना आपण पाहिलात. 4-8 TBM Karavi 4 घाव चौंडेश्वरी कडसुरे 8. एक रोमांचकारी रोमहर्षक सामना. हो रेडर बाद मात्र बोनस पॉइंट निश्चितच मैदानावर आहे. काय डॅश केले चौंडेश्वरी कडसुरे. दमदार खेळी चालू आहे मैदानात.
गेला तर गेला, आला तर आला, असा विषय.
5-12.
ही पोझिशन आहे. चांगला रे तो पोरगा. मागच्या मॅचला तीन का हे झाल्या सलग पाहिलं तो पोरगा होताच का तू माझ्या मॅचला? सगळे पॉईंट आलते ना, हा कोपरा तो नाही त्याला ना
निखिल शिर्के या वर्षीच्या हंगामात खरोखर ज्याने धुमाकूळ घातलाय हाच तो खेळाडू मित्रांनो तुमच्या भेटीसाठी मैदानात. काय वेग आहे, 120 चा वेग तुम्हाला पाहायला मिळेल निखिल शिर्के. मात्र माघार घेतोय हाच तो खेळाडू. शानदार खेळी पाहायला मिळते. भारतीय जनता पार्टी रोहा तालुका अध्यक्ष अमित घाग यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा नमो चषक 2024. निखिल शिर्के चढाईसाठी आणि आता मात्र हा खेळाडू यशस्वी ठरलाय. भुतकुल्यात पडतोय टीबीएम कारावी संदेश पाटील, आता मात्र प्रेशर येतोय. खेळ हा चुरशीचा होईलच. 6-14. अरे काय सुंदर चकवा देण्याचा मानस होता संदेश पाटील याचा. जर यशस्वी झाला असता तर खरोखर रसिकांची थंडी सुद्धा उडाली. परंतु आजचं वातावरण छान आहे. पेण तालुक्यात पाऊस, रोहा तालुक्यात मात्र गरम होते ऊन. म्हणावंच लागेल आज थंडी सुद्धा नाहीये. महाडमध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे बघा. परंतु आजचा महत्वाचा दिवस ना दुग्ध शर्करा योग. रोहा शहरात सुद्धा पाऊस पडला, परंतु अमित घाग साहेबांची सेटिंग भरपूरच दिसते. इथे प्रेक्षकांचा पाऊस आणि खेळाडूंनी आज खेळा गुणांचा पाऊस पडलाय. वरती देवेंद्र बरोबर पूर्ण सेटिंग लावलेली आहे. पाऊस थांबलेला आहे, कारण की स्पर्धा यशाकडे वाटचाल व्हायलाच हवी. लाजवाब खरोखर. विवेक शिंदे चढाई करतोय. 6-15. चला जयंत येत राहायचं आहे. गावदेवी मुंडाणी विरुद्ध जय हनुमान वाशी ग्राउंड नंबर 2 वर स्वागत करून आला तरी चालेल फायनल कॉल. तर ग्राउंड नंबर 1 वर शेवटचा पहिला पुकार काल भैरव उडदवणे जय बजरंग रोहा. काल भैरव उडदवणे जय बजरंग रोहा आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर 1 वर क्वार्टर फायनलचा हा सुद्धा सामना. ग्राउंड नंबर 1 वर आता मात्र गर्दी होईल, कारण सामना सुद्धा तसाच होणार आहे. जय बजरंग रोहा काल भैरव उडदवणे सर्वांनी बुकिंग केलेली आहे. श्रीवर्धन संघ अहो काय ग्राउंड मधून खुर्च्या घेऊन सामना चालू आहे, काय ती आवड, कोण गाडीवर बसलाय कोण खुर्च्यांवर उभा आहे. आज जावयांचा सामना पाहण्यासाठी सासरे सुद्धा उपस्थित. खरोखर ग्राउंड नंबर 1 वर काल भैरव उडदवणे विरुद्ध जय बजरंग रोहा. तर ग्राउंड नंबर 1-2 चा सामना संपुष्टात. विजय संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. ग्राउंड नंबर 2 वर फायनल कॉल. गावदेवी मुंडाणी जय हनुमान वाशी विना विलंब ग्राउंड नंबर 2 वर चला, आपल्याला अंतिम पुकार. लाजवाब. ग्राउंड नंबर 2 वर विना विलंब चला. गावदेवी मुंडाणी जय हनुमान वाशी शेवटची 30 सेकंद आपल्यासाठी आहेत. विकास जोगडे विरुद्ध झुंज देणार वरुण पाटील ग्राउंड नंबर 2 वर.
हॅलो. एवढे सर्व सामने खेळून सुद्धा खेळपट्टी अतिशय उत्तमरित्या टिकून राहिल्या. या खेळपट्टीसाठी अतिशय मेहनत घेतली ते आमचे पिताश्री हरिभाऊ घाग यांचं सुद्धा मी आयोजक समितीतर्फे स्वागत करण्यासाठी मी कृष्णाजी बांगडे यांना सांगतो की हरिभाऊ घाग यांचा अतिशय मेहनत घेतली खेळपट्टीसाठी, त्यांचा सुद्धा आपण सत्कार करायचा आहे.
रिटर्न.
खरोखर कबड्डीचं मैदान म्हटलं तर खरोखर त्या मैदानासाठी खूप मेहनत आहे मित्रांनो, ज्याने कोणी हे मैदान बनवलेलं आहे. सन्माननीय अवनीजी घाग साहेब यांचेच वडील. खरोखर सर तुम्हाला हॅट्सऑफ आहे, सलाम आहे आमच्या खेळाडूकडून, कारण आमच्या खेळाडूंसाठी जी तुम्ही मैदानं बनवली आहेत ना, लाजवाब. टाळ्या वाजवा हो खेळाडूंना त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. काय मैदान आहेत, बघावं आणि बघतच राहावं. सुंदर सुंदर, यासाठी जी मेहनत आहे ना, मेहनत रंगला आहे. हॅट्स ऑफ, सलाम आहे तुम्हाला सर.
यानंतर आमच्या प्रत्येक कार्यात आम्हाला मार्गदर्शन लाभणारे आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ बंधुराज वीरेंद्रजी वारंगे यांचं सुद्धा मी स्वागत आहे कृष्ण बामणे यांना सांगतो.
चला, जय हनुमान वाशी रोहा विरुद्ध प्रतिस्पर्धी संघ गावदेवी मुंडाणे विना विलंब झाला. ग्राउंड नंबर 2 वर 1 वर सामन्याला सुरुवात.
यानंतर आमचे मार्गदर्शक तसेच कबड्डी प्रेमी रामचंद्र वारंगे सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत मी सचिनजी मोरे यांना करण्यासाठी सांगतो.
चला मुंडाणे संघ विना विलंब आहे, आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित झालाय, धावत पळत चला. 6-19.
आमचे मार्गदर्शक तथा क्रिकेट कबड्डी प्रेमी रामचंद्र वारंगे.
क्वार्टर फायनलच्या लढती चालू आहेत मित्रांनो. जिंकणार तो बक्षीस पात्र ठरणार. कोणता संघ पहिला बक्षीस पात्र ठरतोय? ग्राउंड नंबर 1 वर श्रीवर्धनकर आता मात्र चढाईसाठी आहे. याच खेळाडूंना विजयी केला होता आपल्या संघाला. असा हा बलाढ्य शरीरयष्टीचा खेळाडू Chinchmata Borli Panchtan संघाचा कोहिनूर हिरा म्हणावा लागेल. खतरनाक धष्टपुष्ट खेळाडू. चला गावदेवी मुंडाणे संघ धावत पळत या मित्रांनो. विलंब होतोय, रात्रीचे जवळजवळ आता 3:20 झालेली आहे.